अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने धनाची प्राप्ती होण्यासाठी, घरात असणारं जे धन, पैसा, सोनं जे काही लक्ष्मी स्वरूप आहे यामध्ये स्थिरता येण्यासाठी, आपण जे कष्ट आणि जे मेहनत करत आहोत या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी तुरटीचे काही विशेष आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की तुरटी ही लक्ष्मी स्वरूप आहे. तुरटी ही घरात धनाला आकर्षित करते. तुरटी ही माता लक्ष्मीला घरात स्थिर करते. आजार झाले किंवा घरामध्ये काही बाधा आहे असं वाटलं तर त्यावेळी तुरटी अंघोळीच्या पाण्यात म्हणजे स्नानाच्या पाण्यात वापरली जाते. जेव्हा आपल्या घरातील एखाद्या बाळाला नजर लागते किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीलाही नजर लागते तेव्हा तुरटीने त्या व्यक्तीची नजर काढली जाते. तुरटी ही बाधा, इडापिडा, वाईट शक्ती सगळं काही संपवण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितकीच ही तुरटी आपल्या घरामध्ये धनाचे ओघ वाढवण्यासाठीही तितकीच विशेष महत्त्वाची असते. बघा, <clears throat> या तुरटीचे मी अत्यंत प्रभावी असणारे काही विशेष महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. जशी तुमची अडचण असेल, जसे तुमचे प्रॉब्लेम असतील, कारण प्रत्येकाला आपली अडचण माहिती असते, त्यानुसार तुम्हाला ह्या तुरटीचे काही उपाय करायचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, आपल्या घरामध्ये पैसा आहे, सगळं काही आहे, पण आरोग्य नीट नाही आहे. खरं तर एक वेळ पैसा कमी असला तरी चालेल, पण घरातील सगळ्यांचं आरोग्य हे व्यवस्थित असावं. कारण आजारपण आलं की कितीही पैसा असला तर तो संपून जातो, पैशाचा उपभोग घेता येत नाही. त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक सदस्य हा व्यवस्थित असावा, प्रत्येक सदस्य हा आजारापासून मुक्त असावा. पण जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, म्हणजे कधीतरी सर्दी खोकला होणं ही गोष्ट खूप वेगळी आणि नॅचरल असते, पण सतत एकच व्यक्ती वर्षभर आजारी असतो किंवा घरातील हा वे-, व्यक्ती आजारी पडलाय, चार दिवसात दुसरा, आठ दिवसात अजून तिसरा, म्हणजे सतत घरात आजारपण येत आहे. जर तुमच्या घरामध्ये ही काही समस्या असेल तर ती चांगली समस्या नाही आहे आणि ती दूर करण्यासाठी तुम्हाला मी दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे सलग एक्केचाळीस दिवस मोजून सलग एक्केचाळीस दिवस जे अंघोळीचं स्नानाचं आपलं पाणी असतं त्या पाण्यात तुम्हाला तुरटीचा एक खडा आणि एक चिमूटभर हळद घालायची आहे. हळद आणि तुरटी मिश्रित असणारं जे पाणी आहे या पाण्याने तुम्हाला सलग एक्केचाळीस दिवस सकाळी स्नान करायचं आहे. सोबत तुम्हाला तुरटीची पावडर बाजारातून आपल्या घरी आणायची आहे आणि तुरटीच्या पावडराने आपल्याला दात घासायचे आहे. थोडेसे अगदी दातांना थोडं स्पर्श करा, याने रोग बाधा, पिशाच बाधा सगळं काही नष्ट होईल आणि आजारातून तुमची मुक्तता होईल. यानंतरची दुसरी सेवा किंवा दुसरा उपाय, घरामध्ये पैसा स्थिर नाहीये किंवा पैसा येत नाहीये, एखाद्या व्यक्तीने पैसा घेतलेला आहे, तो व्यक्ती आता पैसा परत देत नाहीये, त्या व्यक्तीकडनं तो पैसा पुन्हा परत घ्यायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला करायचा आहे हा दुसरा उपाय. या दुसऱ्या उपायासाठी आपल्याला <clears throat> एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी करा, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी. एक तुरटीचा खडा बाजारातून विकत आणा, बरोबर. शुक्रवारीच तुरटी घरामध्ये आणायची, देवघराच्या समोर तुरटी एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, म्हणजे प्लेट घ्या, त्याच्यावरती कापड ठेवा, त्याच्यावरती हा तुरटीचा खडा ठेवा. तुरटीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, धूप दीप दाखवा आणि माता लक्ष्मीच्या समोर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या तुरटीमध्ये व्यक्त करून माता लक्ष्मीच्या समोर ती तुरटी अर्पण करा, तिला अर्पण करा. संपूर्ण शुक्रवारची रात्रभर हा तुरटीचा खडा तिथेच ठेवा. शनिवार रविवार एक आठवडाभर, पुढच्या शुक्रवारी म्हणजे आज शुक्रवारी मी ठेवला, पुढचा शुक्रवार येईल त्या दिवशी ही तुरटी संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान त्या कापडामधून उचलायची आहे. कापडासकट घट्ट गाठ मारायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची. शुक्रवारपासून पुढच्या शुक्रवारपर्यंत ही तुरटी जर तुम्ही देवघरात अभिमंत्रित करून ठेवली आणि त्यानंतर जर ती तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली तर ती तुमच्यासाठी सिद्ध होईल. धनाची आवक वाढत जाईल, धनप्राप्ती होईल, घरामध्ये नेहमीच पैशांची आवक जी आहे ना ती वाढती राहील. आता यानंतरचा तिसरा उपाय. तिसरा उपाय हा आपल्या कष्टाला नशिबाला सॉरी आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे <clears throat> जेव्हा आपण एखादं काम हातात घेतो किंवा एखादं काम आपलं नव्याण्णव टक्केपर्यंत येतं, आत्ता असं वाटतं की आता उद्याच्या दिवशी ते काम माझं पूर्ण होणार किंवा शंभर टक्के खात्री असते माझं काम हे आत्ता होणार, दोन दिवसात होणार, पण ते काम होत नाही. सतत काम अडते, सतत विघ्न येते, म्हणजे हातातोंडाशी हात आलेला घास निघून जातो. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला सात तुरटीचे खडे घ्यायचे आहेत आणि सात हिरव्या वेलच्या. सात तुरटीचे खडे, सात हिरव्या वेलच्या, वार शनिवार. शनिवारच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात जायचं, तुरटी हातात घ्यायची, हिरवा वेलदोडा हातात घ्यायचा, हनुमान चालीसा म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची. तुरटी जी आहे ही तुरटी तिथे हनुमानाच्या मंदिरात लावलेल्या दिव्यात अर्पण करायची आणि तो वेलदोडा जो आहे तो हनुमानांच्या चरणांना अर्पण करायचा. दुसरी तुरटी घ्यायची, सेम हनुमान चालीसा म्हणायचा, पुन्हा अभिमंत्रित केलेली तुरटी ही दिव्यात अर्पण करायची आणि ती हिरवी वेलची ही हनुमानांच्या चरणांजवळ ठेवून द्यायची. असे सातही तुरटीचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला हनुमानांच्या समोर अर्पण करायचे आहेत, म्हणजे त्या दिव्यामध्ये, आणि हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या हनुमानांच्या चरणांना अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या कामातील अडथळे दूर होत जातील, कामात यश मिळत जाईल. जशी ही तुरटी त्या दिव्यात विरघळत जाईल तशी तुमची अडचण ही संपत जाईल. हा लाल किताबमध्ये सांगितलेला अत्यंत प्रभावी उपाय. आता यानंतरचा चौथा उपाय तुम्हाला सांगते. हा चौथा उपाय आपल्या व्यवसायासाठी आहे. व्यवसाय नीट चालत नसेल, गिराईक लागत नसेल, व्यवसायात प्रगती होत नसेल तर त्यासाठी हा चौथा उपाय. यासाठीही तुम्हाला लागणार आहे तुरटी.
तुरटीचा फक्त एक खडा घ्यायचा. बाजारातून विकत आणा, घरात असेल तोच घेतला तरीही चालेल. तुरटीचा खडा काळ्या कापडात बांधायचा. शनिवारच्या दिवशी तुरटीचा खडा काळ्या कापडात बांधायचा, त्याला काळा धागा बांधायचा, काळा दोरा असतो बघा, हा दोरा बांधायचा आणि आपलं जे व्यवसाय असेल, उद्योग असेल तर त्याच्यावरनं ह्या काळा कापडासकट हा तुरटीचा खडा असा ओवाळायचा सात वेळा. मुख्य प्रवेशद्वारावरून जे सेटर लावतो तिथून असा ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर जिथून गिराईक आपल्या दुकानामध्ये प्रवेश करतं तर तिथे उजवा बाज उजव्या डाव्या कुठल्याही बाहेरून बाहेरून त्या कापडामधील म्हणजे बांधलेला हा तुरटीचा खडा त्या कापडासकट आपल्या दुकानाच्या सेटरच्या तिथे जिथे जागा असेल तर तिथे तो लावून द्यायचा. याने गिराईक वाढू लागेल, प्रगती होत जाईल, यश मिळत जाईल, अपयश थांबलं जाईल आणि सगळं मनासारखं होईल. ठीक आहे. आता यानंतरचा पुढील शेवटचा उपाय. आपल्या घरात खूप नकारात्मक शक्ती असेल, घरात खूप इडापिडा असेल, घरात म्हणजे घराची कोणीतरी बांध घातलेली आहे असं तुम्हाला वाटत असेल, घरामध्ये सतत काही ना काही संकट येत असतील तर त्यासाठी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठल्याही दिवशी एक मातीची पंटी किंवा मातीचं भांडं घ्यायचं. त्या मातीच्या भांड्यामध्ये आता जे साहित्य सांगते ते घ्यायचं. सगळ्यात पहिले पाच मिठाचे खडे घ्यायचे, पाच हिंगाचे खडे घ्यायचे, पाच काळी मिरी घ्यायचे आणि त्याच्यासोबत पाच तुरटीचे खडे. ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित करायच्या, प्रज्वलित करायच्या आणि याचा जो धूर तयार होईल हा संपूर्ण घरभर पसरवायचा. याने सगळी इडापिडा, नकारात्मकता सगळं दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सगळं चांगलं होत जाईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.